आपण पाहत आहात K S news Marathi. Jatnagar परिषदेतील भाजपच्या सर्व उमेदवारांना विजयी करा, आमदार सुधीरदादा गाडगीळ. जतनगर परिषदेच्या विकासासाठी भाजपा नेतृत्वाखालील नगराध्यक्ष पदाच्या सर्व नगरसेवकांना विजयी करा असे आवाहन सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी मार्केट कमिटीतील व्यापाऱ्यांच्या बैठकीवेळी व्यक्त केले. यावेळी युवा नेते व उद्योजक राजाभाऊ चमकेरी, सचिन सरगर, गौतम भैया पवार, सचिनदादा सावंत या सर्वांनी उपस्थित व्यापारी, हमाल, मतदार यांना मार्गदर्शन केले. जतनगर परिषदेचे अनेक वार्डातील उमेदवार उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी आणि मान्यवरांनी काय आवाहन केले ते पाहूया.
जत नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी या मार्केट यार्डमध्ये ही या छोटीखानी बैठक आहे. त्यासाठी उपस्थित असलेले सर्व व्यापारी, सर्व आमचे हमाल कामगार आणि महिला बहुसंख्य आलेले आहेत आणि माझ्याबरोबर आलेले सांगलीहून गुजरात भैया पवार, मनोज सरगर, राजेंद्र कुंभार, सचिन सावंत, अतुल माने, विष्णू पाटील आणि तसेच या प्रभाग नंबर दोनचे दोन्ही उमेदवार प्रमोद सदाशिव हिरवे आणि वीणा शंकर तगडी या सुद्धा डॉक्टर आहेत. तसंच प्रभाग क्रमांक तीन मधल्या उमेदवार गौतम ऐवळे आणि सीमाताई पट्टशेट्टी आणि आपल्या नगराध्यक्ष उमेदवार आहेत ते डॉक्टर रवींद्र आरळी यांच्या प्रचारासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. आत्ताच भैयांनी सगळ्यांनी सांगितलं की व्यापारी खूप हुशार चाणाक्ष असतो. तुम्ही पण हे व्यापारी एवढं लक्षात ठेवा, म्हणजे त्यांना जास्त ते सगळे पण तुमचं म्हणून म्हणणं बरोबर आहे की व्यापारी हवेची दिशा ओळखतो आणि या यापुढेही आपण जतमध्ये प्रगतीची दिशा आपण ओळखावी आणि भारतीय जनता पार्टीच्या मागं उभं राहावं, जेणेकरून ही विकासाची गंगा जी देशामध्ये सुरू आहे, महाराष्ट्रात सुरू आहे, ती आपल्या जतमध्ये पण यावी. यासाठी मी सगळ्यांना आवाहन करतो की भारतीय जनता पार्टीच्या सर्व नगरसेवकांच्या उमेदवारीला आणि आपले नगराध्यक्ष पदासाठी डॉक्टर आरळीला बहुसंख्य मतांनी निवडून देऊन तीन तारखेचा गुलाल तुमचाच आहे एवढं ते तुम्हाला सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
आदरणीय सुधीरदादा गाडगीळ, त्याचबरोबर देशाचे नेते आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, राज्याचे नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, पालकमंत्री चंद्रकांत दादा, स्थानिक आमदार आणि अतिशय विकासाचा दृष्टिकोन ठेवून चालणारे आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब आणि डॉक्टर आरळी साहेब, त्याचबरोबर प्रभाग दोनचे उमेदवार सदाशिव प्रमोद हिरवे साहेब आणि वीणा तंगडीताई, त्याचबरोबर प्रभाग तीनचे उमेदवार गौतमजी, या सर्व सर्वांच्या प्रचारासाठी उपस्थित आदरणीय आणि सन्माननीय व्यापारी वर्ग, आदरणीय माझा कष्टकरी बांधव आणि सर्व माता भगिनी, मगाशी आमचे कुंभार साहेब म्हणले की व्यापारी हा चाणाक्ष असतो, पण मी तर म्हणेन की व्यापारी हा खरोखर भविष्यवेत्ता असतो आणि भविष्य घडवणारा सुद्धा असतो. कारण व्यापाऱ्यांना अंदाज येत असतो की आपलं भविष्य नवीन नक्की काय आहे, या देशाचं, या राज्याचं किंवा आपल्या भागाचं भविष्य काय आहे, त्याचा विकास कोण करू शकतं याचाही त्यांना ज्ञान असतं. म्हणजे सगळ्यांच्या आधी व्यापाऱ्यांना कळतं की भविष्यात काय होणार आहे आणि भविष्य घडवणारा यासाठी, कारण व्यापारी वर्ग हा त्यामधला दुवा आहे. शेतकऱ्यांमधला असेल, इतर उत्पादकांमधला असेल आणि ग्राहकांमधला एक प्रमुख दुवा आहे. त्यामुळे व्यापारी वर्ग हा फक्त चाणाक्षच नाही तर भविष्य भविष्याचा वेध घेणारा तो एक घटक आहे. आणि आपल्या समोर बोलताना मी एवढंच म्हणेन की जर हा कायमचा मागासलेला भाग, या भागाचा जर का विकास कुणी केला असेल आणि जर करू शकत असेल तर फक्त तो फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच करू शकते. कारण मला हेच कळत नाही की उमेदवार इतर जे विरोधी पॅनल आहे ते उमेदवार नेमका प्रचार काय करायला लागले. मी त्यांचं भाषण ऐकले नाही आहे किंवा त्यांच्या प्रचाराचे मुद्दे मी अजून बघितलेच नाही. खरं मला खात्री आहे की त्यांच्याकडे एकही मुद्दा नसणार आहे. कारण सत्तर वर्ष जर का तुमच्याकडे सत्ता होती आणि आज जर का परत तुम्ही विकास करतो म्हणत असाल तर नेमकं काय करणार आहे तुम्ही? तुम्ही जे करू शकलेलं नाही, जे तुम्हाला अशक्य आहे ते भारतीय जनता पार्टीने ऑलरेडी शक्य करून दाखवलेलं आहे. पंच्याण्णव साली फक्त पाच वर्षासाठी सत्ता आली आणि ह्या भागाला पाणी देण्यासाठी सिंचन योजनेची घोषणा केली आणि ती कार्यान्वित सुद्धा केल्या. आदरणीय गोपीचंद पडळकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये आता त्या चोवीस तास बारा महिने त्या व्हायला लागलेल्या आहेत. यानं अनेक प्रकारचे उद्योग इथं उभारणार आहेत. शेती सुद्धा हा उद्योगच आहे, पण शेतीबरोबर अनेक उद्योगही या भागामध्ये येणार आहेत. कारण आता पाणी आलं, आता रस्ता आला, आपल्या भागामध्ये कष्टकरी वर्ग आहे, आपल्यासारखे सन्माननीय व्यापारी वर्ग आहे. तर हे सगळं जर का एक कॉम्बिनेशन केलं तर जत ह्या कायमचा पिढ्यानपिढ्याचा मागासलेला भाग जो आहे त्याचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. मग या विकासामध्ये सर्वजण सहभागी असणार आहे. म्हणजे इथला व्यापार वाढला, इथला उद्योग वाढला की रिक्षावाल्यासहित, हॉटेल हॉटेलवाल्यांसहित, गाडीवाल्यांसहित सगळ्यांच्या हाताला काम मिळणार आहे. माझ्या कष्टकरी बांधव, हमाल बांधवांना सुद्धा काम मिळणार आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये विकासाची गंगा जर का व्हायची असेल तर भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही.
K S news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.